नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काही फिमेल एनर्जी येथे इंडिकेट होत आहे, काही महिलांची एनर्जी येथे इंडिकेट होत आहे. सो दिसून येत आहे सध्याची जी काही एनर्जी आहे त्यांची, त्या खूप जास्त फ्रस्ट्रेटेड आहेत, तसेच कन्फ्युजनमध्ये आहेत की सध्या जीवनामध्ये सुरू काय आहे काहीही समजत नाही आहे, काय मार्ग घ्यावा, कुठे जावं हेही समजत नाही आहे. तसेच असू शकतं त्यांच्या पुढे प्रश्न खूप सारे आहेत. प्रश्न वैवाहिक नात्याच्या संदर्भात आहेत, मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात आहेत, स्वतःच्या हेल्थच्या संदर्भात आहेत, तसेच स्वतःचे जे काही तत्व आहेत, काही त्यांची जीवन जगण्याची जी दिशा आहे त्या संदर्भात आहे. तसेच त्यांचं जे काही तसेच दिसून येत आहे काही इंटरनलसुद्धा त्यांच्या मनामध्ये क्वेश्चन सतत चालू असतात, जे की दिसून येत आहे. हे जे कोणी व्हिडिओ पाहत आहे ते खूप जास्त आध्यात्मिक महिला आहेत, परंतु त्यांना येथे कोणी समजून घेत नाही अशी ही एनर्जी आहे. असू शकतं तुमची जी एनर्जी आहे खूप जास्त हाय फ्रिक्वेन्सी आहे, हाय व्हायब्रेशनल व्यक्ती आहात तुम्ही, एक प्युअर पर्सन आहात, एक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवणारे व्यक्ती आहात, परंतु तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट जे आहे, तुमच्या आजूबाजूची जी काही एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह नाही आहे, ती खूप जास्त निगेटिव्ह आहे. आजूबाजूच्या लोकांना तुमच्या इतकं स्पिरिच्युअल आध्यात्मिक ज्ञान नाही आहे अँड त्यामुळे त्यांचाही काहीतरी तुमच्या बाबतीमध्ये गैरसमज झालेला आपल्याला दिसून येत आहे. जे कोणी फिमेल एनर्जी हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सध्या त्यांच्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत, पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु इतर लोक त्यांना त्यांच्या कार्यामध्ये डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत आहे. असू शकतं त्यांना एक मानसिकरित्या टॉर्चर करण्याचाही प्रयत्न येथे होताना दिसून येत आहे. तुम्ही सध्या आता तुमच्या जीवनाच्या एका वेगळ्या टप्प्यावरती जात आहात. सो हा जो टप्पा आहे पार करताना थोडासा तुम्हाला कठीण जात आहे, कारण की दिसून येत आहे आतापर्यंत लोकांनी तुम्हाला फक्त भौतिक जीवनामध्ये पुढे जाताना पाहिलेलं आहे. तुम्ही जे काही यश असं कोणी नाही हा व्हिडिओ पाहत आहे जे खूप जास्त लो फ्रिक्वेन्सीचे आहेत किंवा फक्त पैशाच्या बाबतीमध्ये नाही म्हणत मी, परंतु त्यांनी त्यांच्या आध्यात्मिक जीवनामध्ये त्यांचं ज्ञानवृद्धी केलेले हे सर्व लोक हा व्हिडिओ पाहत आहे. आपल्या चॅनलशी जे कोणी कनेक्टेड आहेत ते सर्व ज्ञानामध्ये खूप जास्त पुढे आहेत. एक सायकिक ॲबिलिटी त्यांच्यामध्ये आहे, मानसिकरित्या कनेक्टेड ते परमेश्वराशी आहेत अँड ब्रह्मांडाशीही आहेत. त्यांना तुम्हाला काही संकेत मिळत असतील. काल परवाच मला एक स्वप्न पडलं ज्यामध्ये सगळे जे देव होते ते एका वेगवेगळ्या टप्प्यावरती होते. काही पाण्यामध्ये होते, काही वेगळ्या म्हणजे जमिनीवरती होते, तसेच काही जे देव होते ते आकाशामध्ये होते. अशा प्रकारचे तीन टप्पे मला स्वप्नामध्ये दिसले. तर हे तीन टप्पे जे होते ते इंडिकेट करत होते काही लोकांची फ्रिक्वेन्सी जी आहे ती सध्या लो होत आहे, काही मिडलला आहे, तर काही हाय फ्रिक्वेन्सीमध्ये आहेत. तर जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी असू शकतं ते सध्याच्या एनर्जीमध्ये स्वतःला लो फील करत आहेत. एक त्यांची व्हायब्रेशनल एनर्जी जी आहे ती कमी झालेली आहे, परंतु ती त्यांची सध्याची एनर्जी आहे, भविष्याची एनर्जी आपण चेक करणार आहोत. सो असं असू शकतं तुम्ही भरकटलेले आहात असं तुम्हाला वाटत आहे, दिशाहीन, जसं एखादं जहाज पाण्यामध्ये चालत असतं अँड खूप जास्त वादळ, स्ट्रॉम्स, तुफान, आंधिया येतात आणि त्या वादळाला वाटतं की, त्या जहाजाला वाटतं की आपण भरकटलेलो आहोत. तर ह्या भरकटलेल्या जहाजाला परमेश्वर न्याय देईल का? एक वेगळा मार्ग, योग्य मार्ग दाखवेल का? का जो तुमचा मार्ग आहे तो पूर्णपणे योग्य आहे? याही बाबतीमध्ये आपण डिवाइनला क्वेश्चन्स विचारणार आहोत. तसेच असंही दिसून येत आहे की तुम्ही मेडिटेशन करत आहात, ध्यानधारणा करत आहात, परंतु सध्याची जी काही सिच्युएशन आहे ती तुम्हाला शांत बसू देत नाही आहे. कारण की विचार आपण म्हणतो आपण 5D मध्ये असतो सतत, परंतु कधी कधी आपल्याला 3D लेवलचेही प्रश्न सोडवावे लागतात, कारण की ते आपल्यासमोर दिसत असतात, आपले मुलं आपल्यासमोर दिसत असतात, आपले नातेसंबंध आपल्यासमोर दिसत असतात. यावेळेस आपण कन्फ्युजनमध्ये येतो. It's a normal. आपण ह्युमन बिंग आहोत, आपण माणसं आहोत. सो आपण जरी ठरवलं, आपल्यामध्ये जरी सर्व दैवी गुण असले तरीसुद्धा हे प्रश्न जे आहे भौतिक पातळीवरती सोडवण्यासाठी आपल्याला खालच्या लेवलवरती यायलाच लागतं. सो हे लोक तुम्हाला नाही समजून घेणार, परंतु येथे तुम्हालाच स्वतःला ह्याचे प्रश्न आता आपण डिवाइनला विचारणार आहोत. यावरती तुम्हाला काय गायडन्स मिळते? असू शकतं तुम्ही सध्या प्रश्नांच्या गराड्यामध्ये गुंतलेले येथे दिसून येत आहेत. एकच प्रश्न नाही आहे, अनेक प्रश्न आहेत. जीवनाचे प्रश्न आहेत, वैवाहिक प्रश्न आहेत, मुलांचे प्रश्न आहेत. मे बी ज्यांची मॅरिड लाईफ असेल त्यांच्याच विषयी बोलते मी. ज्यांची मॅरिड लाईफ नाही आहे सध्या ती त्यांच्या विवाहाच्या संदर्भात विचार करत आहे की आमचं भविष्यामध्ये काय होणार आहे, आमच्या जीवनामध्ये वैवाहिक सुख आहे का, आमच्या नात्या आम्हाला असं नातं मिळेल का. तर याही बाबतीमध्ये काही लोकांचे प्रश्न येथे दिसून येत आहे. तर यावरती आपण आज डिवाइन गायडन्स मागणार आहोत. जरी तुम्हाला वाटत असेल आमचं जहाज भरकटलंय का, आम्हाला जीवनामध्ये पुढे काही दिशा मिळेल का, तर या संदर्भामध्ये आपले जे इष्टदेव आहेत, अँसेस्टर आहेत, आपले स्पिरिट गाईड्स आहेत, आपले अँजल्स आहेत, आपल्याला आज काही प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. तर तुम्हीही आज ह्या अशा विवंचनेमध्ये असाल तर नक्कीच मला कलेक्टिव्हची एनर्जी जाणवते. सो दिसून येत आहे सध्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये, स्वतःच्या लाईफच्या बाबतीमध्ये, नात्यांच्या बाबतीमध्ये काहीतरी भरकटल्याची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे, गोंधळाची एनर्जी दिसून येत आहे, सतावल्याची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर यावरती आज आपण डिवाइनला गायडन्स मागणार आहोत. तर तुम्हीही तुमच्या इष्टदेवतेला प्रार्थना करा, मीही करते. सो पाहूया आपल्याला यावरती डिवाइन गायडन्स काय मिळत आहे. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि पुढील व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे आपल्याला अर्धवट ज्ञान मिळणार नाही. आपल्याला माहिती आहे half knowledge is very dangerous. So जे काही ज्ञान आहे ते पूर्ण घेणं गरजेचं आहे. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन या बाबतीमध्ये काय गाईड करतंय. सध्याची जी काही भरकटलेली सिच्युएशन आहे यामधून आपण बाहेर पडू का? आपल्याला आपल्या जे काही भरकटलेलं जहाज आहे, सध्या स्ट्रॉम आहे, खूप जास्त वादळ आहे, तुफान आहे, तर यामधून आपल्याला डिवाइन आपले बाहेर काढतील का? आपले इष्टदेव बाहेर काढतील का? तर काढतील, कारण की आपल्याला माहिती आहे आपण आध्यात्मिक आहोत, आपण काही कुणाचं कधी काही नुकसान केलं नाही आहे, आपण तर नेहमी सगळ्यांचा चांगलाच विचार करतो. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते खूप प्युअर आहेत, साफ मनाचे आहेत, एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, aura it's a very clean. So आपल्या बाबतीमध्ये डिवाइन कधी वाईट करील असं तर आपण विचार करू शकत नाही. सो पाहूया आपण आपल्याला आपल्या कर्माची फळं काय मिळत आहेत, तसेच आपण जे काही करत आहोत ते योग्य आहे का, या संदर्भामध्ये आपण डिवाइनला गायडन्स मागत आहोत. एक मिनिट. असू शकतं काही निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव आपल्या आजूबाजूला असेल, आपल्या औऱ्यामध्ये असेल, नकारात्मक ऊर्जा आपल्या औऱ्यामध्ये असेल, ते दूर निघून जावे यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, my ancestors, spirit animals, Archangel Michael, please guide me in this reading. Jai Hanuman Baba, Jai Hanuman Baba, Shri Swami Samarth, Shiv Baba please guide me. Jai Bajrangbali. नकारात्मक एनर्जींना दूर करा. जय Bajrangbali. So thank you so much. जी काही निगेटिव्हिटी होती ती तुमच्या औरामधून दूर निघून गेलेली आहे. तर पाहूया आपल्याला यामध्ये डिवाइन काय गाईड करत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओके, कलेक्टिव्हची एनर्जी येथे दिसून येत आहे. ओके, येथे दिसून येत आहे. First card is queen of sword. तुम्ही क्वीन आहात, तुम्ही तुमच्या जीवनाची राणी आहात. तुम्ही जे काही निर्णय घेता ते योग्य असतात, तुमचे निर्णय योग्य असतात. तुम्हाला सध्या दिसून येत आहे कोणाची साथ लाभलेली नाही आहे. तुम्ही एकट्याने लढत आहात तुमच्या परिस्थितीशी, तुमच्या जे काही जीवनामध्ये संघर्ष आहे त्यामध्ये तुम्ही एकटे आहात, एकट्याने संघर्ष करत आहात. तुमचे निर्णय जे असतात ते खूप जास्त कडक असतात, शासन असतं त्यामध्ये एक प्रकारचं, एक प्युअर ऑरा आहे तुमचा, पॉझिटिव्ह ओरा आहे, एक व्हाईट ओरा आहे दिसून येत आहे. व्हाईट एनर्जीज तुमच्या सोबत आहेत. सॉर्ट्स तुम्हाला दुर्गा मातेने दिलेली आहे अँड त्या कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद आपल्याला येथे दिसून येत आहात. पुढील मार्गक्रमण करत आहात, पुढे जात आहात, तुमच्या जीवनामध्ये पुढे जात आहात. कलेक्टिव्हची एनर्जी येथे दिसून येत आहे, पुढे जाण्याची आहे, पुढे जात आहात तुम्ही आयुष्यामध्ये. तुम्हाला वाटत असेल सध्या सगळं काही थांबलंय, आपण पुढे जात नाही आहोत. आपल्याला माहिती आहे आपण पृथ्वीवरती राहतो, आपल्याला काही पृथ्वी फिरताना सतत सतत जाणवत नाही, परंतु ती फिरत असते, ती फिरत असते सूर्याभोवती. सो आपणही पुढे पुढे जात आहोत, परंतु ते आपल्याला जाणवत नाहीये. सध्या आपल्याला जाणवतं एवढंच की मी थांबलोय, मी स्टक झालोय, बट तसं नाहीये. कलेक्टिव्हची एनर्जी येथे समजून घ्या, तुम्ही पुढे जात आहात तुमच्या जीवनामध्ये. So claim it this reading, it's a very positive sign for you.
Next card, divine please guide me. Okay, येथे दिसून येत आहे. मी आता हे दोन कार्ड्स आपल्याला इथे दोन कार्ड्सवरतीच रिडिंग होईल सगळी जर घेतली तर. हे बघा, येथे दिसून येतं स्टार्सची energy. Stars it's indicate to तुम्ही स्टार सीड आहात, तुमच्यामध्ये ती सगळी पॉवर आहे, ती सगळी क्षमता आहे. तुम्हाला परमेश्वराने येथे पृथ्वीवरती पाठवलंय, पृथ्वीवरती सहज म्हणून नाही पाठवलंय, तुमच्यामध्ये ते क्षमता आहे. तुम्ही तारा आहात. स्टार, स्टार म्हणजे आकाशात चमकण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. या धर्तीवर त्या लोकांशी तुमचा संपर्क नाही आहे, तुम्ही दूरचे आहात, दूर देशाचे आहात, इथले नाही आहात, हे लक्षात ठेवा. मी असं नाही म्हणणार तुम्ही एलियन आहात, बट येथे दिसून येत आहे जे काही दैवी गुण आहेत ते तुमच्यामध्ये खूप जास्त स्ट्रॉंगली इंडिकेट होत आहेत. You are a divine person, strong person. So claim it this reading, you are a star. तर तुम्हाला लिहायचं आहे मी स्टार आहे. तर तुम्हाला इथे तुम्ही स्टार सीड आहात, तुमच्यामध्ये ती सर्व ऊर्जा आहे. तुमची अँसेस्ट्रल जी काही होती म्हणजे तुमचे DNA जे आहे ते स्टारचे आहे. कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, दुर्गा मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. सो ह्या इमोशन्समध्ये तुम्ही सध्या अडकलेले आहात, 3Dच्या इमोशन्समध्ये तुम्ही आहात. तुम्ही स्वतःच्या स्वला विसरू नका, सेल्फला विसरू नका. तुम्ही कोण आहात हे नेहमी लक्षात ठेवा. मग कदाचित असू शकतं निगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावावरती अडकल्याच्या नंतर तुम्ही स्वतःला विसरून जाता की तुम्ही कोण आहात, परंतु येथे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही एक स्टार सीड आहात, तुमच्यामध्ये ते दैवी गुण आहेत. You are divine person, I am divine person म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. मी स्टार आहे, माझ्यामध्ये दैवी गुण आहेत, हेही तुम्हाला कमेंट करायची आहे. आपण सर्व दैवी गुणांनी संपन्न आहोत, मी दैवी गुणांनी संपन्न आहे अशीही कमेंट करू शकता. जय दुर्गा माता, जय हनुमान बाबा, जय बजरंगबली अशीही तुम्हाला कमेंट येथे करायची आहे. तर पाहूया पुढील आपल्याला गायडन्स काय मिळतंय. ओके, तर येथे दिसून येते, हे बघा, ही आहे थ्री ऑफ सॉर्ट्सची energy. Three of swords is indicate to आपले जे लव्ह रिलेशनशिप आहे, वैवाहिक संबंध आहे, आपले नातेसंबंध आहे, आपल्या आजूबाजूचे लोक आहे, आपल्या परिवारातील लोक आहेत, त्यांनी आपल्याला धोका दिलेला आहे, विश्वासघात झालेला आहे, आपल्यावरती ते विश्वास ठेवत नाहीत, आपल्याला त्यांनी त्रास दिलेला आहे, आपल्याला बोललेले आहेत असं काहीतरी ज्याने आपल्याला हार्ट पेन झालेला आहे. आपण सगळं कार्य चांगलं करतोय, प्युअर आहोत, आपण पॉझिटिव्ह आहोत, सगळ्या गोष्टी आपण स्वतःहून एकट्याने करत आहोत, लढत आहोत संसाराशी. हे जीवन जगणं काही सोपं नाही, मरणं सोपं एक वेळ, परंतु जीवन जगणं सोपं नाही. तर येथे लोक आपल्याला बोलतात, आपल्याला त्रास होतो, दुःख होतो, परंतु आपण पॉझिटिव्ह आहोत, आपण स्टार सीड आहोत, पॉझिटिव्ह राहायचं आहे, पॉझिटिव्हिटीकडे जायचं आहे. तर येथे डिवाइन गाईड करत आहे, मागील काही नातेसंबंध होते ते संपलेले आहेत, ज्यांनी तुम्हाला खूप जास्त त्रास दिला, तुम्हाला टॉर्चर केलं, तुम्हाला एक प्रकारे दुर्लक्षित केलं, तुम्हाला दुत्कारलं. दुत्कारलं म्हणजे नाही का आपण म्हणतो जा तू जा, अशा प्रकारे म्हणतो ना आपण एखाद्याला, नकोच बाबा हा व्यक्ती आपल्याला, अशा प्रकारचे सुद्धा संबंध तुमच्या जीवनामध्ये होते. तर त्यांची डेथ झालेली आहे, ते संपलेले आहे, काहीतरी खूप जास्त संपलेलं आहे अँड काहीतरी न्यू बिगिनिंग होत आहे. पेज ऑफ वॉन्ड्सचं कार्ड इंडिकेट करत आहे. स्मॉल स्मॉल का होईना, लहान लहान का होईना, पण बदल होत आहे. नवीन एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे, नवीन कम्युनिकेशन तुमच्याकडे येत आहे. जे काही एनर्जी होती जी दुःखाची होती, त्रासाची होती, तुमच्या जीवनामध्ये कार्मिक सिच्युएशन होती, तर येथे दिसून येत आहे, दूर निघून जात आहे, डेथ झालेली आहे त्यांची. सो असं वाटतं आपल्याला की आता काही घडत नाही, स्टक आहोत, सध्या थांबलेलो आहोत, परंतु तसं नाही आहे. हळूहळू बदल होत आहेत. शत्रू जे होते त्यांची एनर्जी येथे संपुष्टात आलेली आहे, दूर निघून जात आहे शत्रू तुमच्या जीवनातून. तर जे काही भरकटलेलं वाटत आहे तुम्हाला जहाज सध्याच्या वातावरणामध्ये, सध्याच्या सिच्युएशनमध्ये, तर त्याला योग्य दिशा मिळताना येथे दिसून येत आहे. तुम्ही तुमच्या मार्गावरती ठाम राहायचं आहे, कारण की तुमचा जो मार्ग आहे ते योग्य आहे. तुम्ही इथले पर्सन नाही आहात, you are not from this planet असंही म्हणू आपण. तर येथे दिसून येत आहे तुमची एनर्जी हाय व्हायब्रेशनल आहे, हाय व्हायब्रेशनल आहे, परंतु एकटे असल्यामुळे तुम्ही संतापलेले आहात. तुम्हाला वाटत आहे की कुणी आपल्याला समजूनच का घेत नाही, आपण तर सगळंच चांगलं करतोय, मग का लोकांना आपले विचार पटत नाहीत? तर का पटत नाही? कारण की तुमचे विचार खूप जास्त हाय व्हायब्रेशनल आहे, ते येथील लोकांना समजणं एवढं जास्त सोपं नाही आहे ते. सो आपल्यासाठी, आध्यात्मिक लोकांसाठी हे मायामोह सोडणं सोपी गोष्ट असते, आपल्याला ते सहजरित्या आपण करून जातो, परंतु इथल्या लोकांना तीच गोष्ट खूप जास्त अवघड वाटते, खूप जास्त एक वेगळं वाटतं त्यांना. त्यांना वाटतं की हे लोकं वेगळंच काहीतरी करत आहे. आणि एखादा व्यक्ती वेगळं काहीतरी करायला जेव्हा जातो तेव्हा आजूबाजूचं एन्व्हायरमेंट जे असतो त्यामध्ये भीती निर्माण होते एक प्रकारचा. त्यांना वाटतं हे नातं आपलं संपेल का काय, आपली वाईफ जी आहे ती खूपच जास्त आध्यात्मिक आहे, तर ती हे सर्व सोडून देऊन काहीतरी दुसराच मार्ग स्वीकारेल का काय, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. सध्या तुमच्या पुढे प्रश्न खूप जास्त आहेत, परंतु त्यांचाही येथे समाप्ती होताना दिसून येत आहे. तुमच्या निर्णयाकडे आता इथून पुढे लोक जे आहेत ते एका सन्मानपूर्वक मार्गाने आपल्याला पाहताना दिसून येतील. तुम्ही जे काही निर्णय घेता ते तुम्ही स्वतःहून नाही घेत, तुमच्या जीवनामध्ये सर्व काही निर्णय जे आहेत ते डिवाइन घेत आहे. तर यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, तुम्हाला घाबरायचं नाहीये, तुम्ही तुमच्या मार्गावरती पुढे चालत राहा.
तुम्ही तुमच्या मार्गावरती पुढे चालत राहा, कारण की तुम्ही दिसून येत आहे खूप जास्त मेडिटेशन करत आहात, ध्यान करत आहात. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की माझ्या प्रश्नांची उत्तरं दुसरे कोणीतरी देतील आणि मी त्यांच्याकडे जाऊन मी आधार शोधेल, तर तसं करू नका. जिकडं तुम्ही आधार शोधायला जाल तेच लोक तुम्हाला फसवतील, हे येथे ध्यानात ठेवा. सो क्लायमेट दिस रिडिंग येथे तुम्हाला डिवाइन गाईडही करत आहे आणि अलर्टही करत आहे. कुठेही आधार शोधायला जाऊ नका, कारण की तुम्ही ज्याच्याकडे जाल आधार शोधायला तोच तुम्हाला एखादा पापग्रह असेल तोच तुम्हाला भरकटवेल, जास्त खूप जास्त दिशाहीन करेल. सो कुठेही आधार शोधायला जाऊ नका, भावनिकतेने स्वतःला कमजोर करून घेऊ नका. यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, because पुढील जी हे मार्गावरती मार्गक्रमण करत राहणार आहात तर सेलिब्रेशन तुमच्याकडे येत आहे. दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे, दत्तात्रय महाराज तुमच्या पाठीशी आहे, स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहे, हे त्रिमूर्ती तुमच्या पाठीशी आहे, ब्रह्मा विष्णू महेश यांची एनर्जी तुम्हाला गाईड करत आहे. तर तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. मे बी असू शकतं सध्या तुम्ही हार्ट पेनमध्ये आहात, दुःखी आहात, पण दुःखी राहू नका, कुणाला आधार शोधायला जाऊ नका, कारण जिकडे आधार शोधायला जाल ते तुम्हाला फसवतील. काही हेल्पफुल पीपल, काही इमोशनल पीपल, काही तुमच्या बाबतीत चांगलं चिंतणारे पीपल्स ही तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहेत. सो हेल्पफुल लोकांचीही आता काही दिवसामध्ये दिसून येईल, तुम्हाला मदत मिळेल. काही हेल्पफुल पीपल तुमच्यासाठी डिवाइन पाठवत आहे, एक मार्गदर्शन तुमच्याकडे पाठवत आहे. मे बी तुम्हाला काही कन्फ्युजन वाटत असेल, काही जीवनाबाबत तुम्हाला वाटत असेल दिशाहीन झालोय, समजत नाही आहे काय करावं, तर नक्कीच तुम्ही मला ही काउन्सिलिंग घेऊ शकता, माझ्याकडूनही पर्सनल रिडिंग घेऊ शकता, तर व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला वाटत असेल, संदेह असेल, शंका असेल, तर आपण मार्गदर्शन घेणंही गरजेचं असतं. असे हेल्पफुल पीपल तुम्हाला परमेश्वराने प्रदान केलेले आहेत, तर त्याकडेही तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. एंजल्स तुमच्या आजूबाजूला आहे, त्याकडेही तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. स्टक राहू नका सिच्युएशनमध्ये, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही लवकरच यातून बाहेर पडणार आहात. बाहेर पडत आहात सिच्युएशनमधून, तुमच्याकडे चांगले मदत करणारे लोक येत आहेत, तर ही अपॉर्च्युनिटीसुद्धा तुम्हाला, पण लोक ओळखण्याची सुद्धा आपल्याकडे ॲबिलिटी आहे. हे व्हिडिओ पाहणारे लोक कोणी साधारण लोक नाही आहेत. सो ॲबिलिटी आहे त्यांच्याकडे, मानसिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यामुळेच तर ह्या इकडे आलेल्या आहात. नाही तर जगात किती व्हिडिओ असतात अँड लोक किती मिसगाईड करत असतात, ह्याकडेही आपल्याला माहिती आहे. लोक चुकीचंही मार्गदर्शन करणारे खूप जास्त असतात. तर योग्य व्यक्ती, योग्य लोक, योग्य पर्सन्स तुम्हाला ओळखता येतात. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. काही मार्गदर्शन करणारे हेल्पफुल पीपलही तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. सो So claim it this reading. पुढील काही महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये न्याय मिळत आहे. टेम्परन्स म्हणजे एंजल्स तुमचा न्याय करत आहे, तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी येत आहे, एक प्रकारची समृद्धता येत आहे. ह्याच मार्गावरती तुम्हाला पुढे चालायचं आहे. तुमचा मार्ग चुकीचा नाही आहे. तर येथे तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे, डिवाइन गाईड करत आहे, मेडिटेशन करत आहात. इतर लोक तुम्हाला फसवतील, तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. ध्यान मेडिटेशन करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेच आहे. शांत बसा. तुम्हाला वाटत असेल सगळं संपलंय, डेथची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे की तुम्हाला वाटत आहे सगळं संपलंय, सगळं संपलंय आणि आता सगळं संपलंय तर ठीक आहे, असं माना की सगळंच संपलंय आणि मग शांत बसा, मग शांत बसा. असं समजा की आपलं कोणीच नाही आहे, सगळं संपलंय अँड आता ह्याच्यानंतर डिवाइन आम्हाला काय उत्तर देतं यासाठी मेडिटेट करा, ध्यान करा आणि एका जागेवर शांत बसा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेच आहे, तुमच्याच अंतर्मनात आहे, तेही तुम्हाला शोधायचं आहे. ह्याच मार्गावरती तुम्हाला पुढं जाण्यासाठीही इंडिकेट करत आहे. भविष्यामधील एनर्जी तुमची किंग ऑफ पेंटिकलची आहे. सो आज शनिवार आहे, हनुमान बाबांचा तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे. त्याआधी जय श्रीराम म्हणून सुरुवात करा मेडिटेशनला, ध्यान करा बाबांचं. तुम्हाला नक्कीच ते काही ना काहीतरी गायडन्स देतील, काही ना काहीतरी मार्गदर्शनही देतील की नेमकं काय करायचंय पुढं, कोणाकडून मार्गदर्शन घ्यायचंय की स्वतःच काही करायचं, याही बाबतीत तुम्हाला गायडन्स मिळून जाईल. परंतु त्यासाठी शांत तर बसा, एका जागेवर बसून मेडिटेशन तर करा. तुमच्या भावनांचे जे कप आहे, तुम्हाला वाटत आहे अर्धा ग्लास रिकामा आहे, हे बघा ग्लास भरलेला असो किंवा अर्धा असो, त्याकडे पाहण्याची दृष्टी आपल्याकडे पाहिजे. कुणाला ग्लास, आपल्याला सगळ्यांना माहिती, ही कोट्स आपण लहानपणापासून पाहतोय, ऐकतोय. कुणाला वाटतं ग्लास अर्धा भरलेला आहे तर कुणाला वाटतं ग्लास अर्धा रिकामा आहे. तर अशा प्रकारचे दोन विचार असतात, त्यापैकी आपल्याला नेमका विचार काय आहे तोही निवडता आला पाहिजे. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. So claim it this reading. जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला क्लेम करायचं आहे. भविष्यामध्ये जो काही मार्ग तुम्ही स्वीकारलेला आहात ते तुम्हाला एका चांगल्या पदावरती घेऊन जात आहे, एक प्रतिष्ठा घेऊन येत आहे तुमच्या जीवनामध्ये. तुम्हाला एक अशा प्रकारचं पद आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मिळत आहे जे इतर कुणालाही मिळणार नाही. सो तुम्ही स्टार सीड आहात हे नेहमी लक्षात ठेवा. भावनिकता तुमची जी आहे ती थोडीशी तुम्हाला वाटत असेल की दुःखदायक सिच्युएशन आहे, परंतु नाही, पुढील काही दिवसांमध्येच, एका महिन्यामध्येच ही एनर्जी चेंज होणार आहे. जे काही प्रश्न आहेत तुमच्या पुढे, मुलांच्या शिक्षणाचे असो, तुमचे स्वतःचे वैयक्तिक असो, लाईफच्या संदर्भात असो, वैवाहिक जीवनाचे असो, हेल्थच्या संदर्भात असो, तर ते दूर निघून जाऊन एक पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला येथे दिसून येत आहे. पुढील एका महिन्यामध्ये बदल होताना दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटीकडे जात आहात. सो ही एनर्जी आजची जी आहे ती काही दिवसानंतर चेंज होईल. बरकत येत आहे, म्हणजे समृद्धता येत आहे, जीवनामध्ये ऐश्वर येत आहे, एक चांगलं पद येत आहे, तुम्हाला एक सन्मान मिळत आहे. तर ह्या सन्मानाला मिळवण्यासाठी तुम्हाला सध्याच्या ह्या म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवाला पण देव पण येत नाही. आपण तर मनुष्य आहोत. सो आपल्याला आपले कष्ट कर्म करणं गरजेचं आहे. सो ह्याच मार्गावरती पुढे जा, तुमच्याकडे एक पॉझिटिव्हिटी खूप छान तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सो एंटर होत आहे. So claim it this reading. पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटे आहात, परंतु तुम्हाला एकटं ठेवण्यात आलेलं आहे. डिवाइन तुम्हाला एकटं का ठेवत आहे? Because नाही राहू शकणार तुम्ही त्या लोकांमध्ये, कारण त्यांची तेवढी एनर्जी हाय व्हायब्रेशनल नाही आहे. सो ते तुम्हाला समजून घेणार नाही, त्यामुळं त्यांनी तुम्हाला एकटं ठेवलेलं आहे. सो असू द्या, एकटं असू द्या, तर तीच तुमची पॉवर आहे. तुम्ही एकटे आहात हीच तुमची पॉवर आहे. कारण की जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही खतरनाक असता, हे नेहमी लक्षात ठेवायचं. सो जी काही एनर्जी आहे ती सध्याची तुम्हाला वाटत असेल दुःखदायक आहे, टॉवर मोमेंट येऊन गेलेला आहे, कष्ट आहे जीवनामध्ये, दुःख संकट आहेत, परंतु you are the magician. तुमच्याकडे ती मॅजिक आहे, ती पॉवर आहे जी तुम्हाला डिवाईनशी कनेक्टेड ठेवते. डिवाईनशी नेहमी तुम्ही कनेक्टेड आहात. सो तीच पॉवर तुम्हाला डिवाईनकडून मिळते. तुम्ही स्पिरिच्युअली खूप जास्त पुढे आहात. तुमच्यामध्ये इन्फिनाईट म्हणजे अनंत क्षमता आहे, तर त्या अनंत क्षमतेचा स्वीकार करा. कोणी तुम्ही नॉर्मल पीपल नाही आहात. सो सतत दुःख होतं, फ्लॅक्च्युएशन होतं एनर्जीमध्ये. आता आफ्टर पौर्णिमा तर आपल्याला माहिती आहे सगळ्यांच्या जीवनामध्ये फ्लॅक्च्युएशन झालं, थोडं डिस्टर्बन्स झालं, परंतु तुम्ही मॅजिशियन आहात हे तुम्हाला माहिती आहे. सो ह्या एनर्जीला तुम्हाला क्लेम करायचं आहे. It's a very positive sign for you and he reading पण खूप जास्त पॉझिटिव्ह होती. तर तुम्हाला तुमचे जी भरकटलेलं जहाज आहे यामध्ये दिशा मिळण्याचं काम ही रीडिंग नक्की करणार आहे. तर नक्कीच माझे व्हिडिओ सगळे पाहत राहा. ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये नकारात्मकता आहे त्यांना शेअरही करा, कारण की आपल्याला माहिती आहे लोकं आजकाल पैशानी नाही तर मानसिकरीतीने खचलेले आहेत, आर्थिक बाजूने नाही तर मानसिकरीतीने खचलेले आहेत. आणि पाहतो आपण, मी तर काल एक व्हिडिओ पाहिला, एक मुलगा म्हणे खूप MBBS करत होता आणि त्यांनी स्वतःने स्वतःलाच संपवलं. म्हणजे इतका हुशार मुलगा, इतका टॅलेंटेड मुलगा, जर त्याला त्यावेळेस काही मानसिक आधार मिळाला असता, पॉझिटिव्हिटी त्याच्या जीवनामध्ये असती, सकारात्मकता असती, तर तो आज कुठल्या कुठे असता, कुठल्या कुठे म्हणजे शिकला असता, मोठा डॉक्टर झाला असता, इतर लोकांची सेवाही केली असती. परंतु हे निगेटिव्ह एनर्जी जेव्हा माणसाला घेरतात त्यावेळेस ते आपलं जीवन संपवून टाकतात. तर तुम्ही असा निगेटिव्ह थिंकिंग करू नका, विचार करू नका, कारण की तुम्ही मॅजिशियन आहात. सो माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, ज्यांना गरज असेल त्यांना पाठवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने करा, हनुमान बाबांच्या नावाने करा, जय श्रीराम म्हणून करा. I am magician, I am powerful, I am divine person, I am star. म्हणजे अशा पॉझिटिव्ह तुम्ही जेव्हा अफर्मेशन करता त्यावेळेस पॉझिटिव्हिटी नक्कीच तुमच्याकडे अट्रॅक्ट होती. So thank you so much. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, गायडन्स हवा आहे, मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. प्लीज फोन नका करू, कारण की मी बाहेर असते, कधी कुठल्या कामात असते, त्यामुळे मला घेणं शक्य होत नाही. सो एवढी अडचण तुम्ही समजून घेऊ शकता. सो व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला रिप्लाय देते. So thank you so much and असेच व्हिडिओ पाहत राहा. So thank you, thank you, thank you so much.